हाय सर्वांना, मी आज बनवणार आहे कांद्याच्या पातीची भाजी. आणि कांद्याची पात 2 जुड्यांची आहे, म्हणजे खूप जास्त प्रमाणात आहे याची क्वांटिटी, कारण आमच्याकडे आलेले आहेत पाहुणे आणि मी 2 जुड्या भाजी कापली, ती मस्तपैकी 2 पाण्यामध्ये धुवून घेतली. आणि भाजी करायला एकदम सोपी असते, तर मी आज हीच सोपी भाजी करणार आहे, कारण या भाजीला काही जास्त मसाला करा वगैरे असं काही लागत नाही. कोणतीही पालेभाजी करायला एकदम सोपी असते. म्हटलं चला आज भाजी करते, तुम्हाला पण दाखवूया. आणि कांद्याच्या पातीची भाजी आम्हा सर्वांना खूप आवडते, म्हणजे खूप आवडीने खातो आम्ही. खरं तर आज पाहुण्यांना चिकन करायचं होतं, पण आज आहे सोमवार, म्हणून मग कांद्याच्या पातीची भाजी आणि मुगाचे भजे असं दोनच आयटम करणार आहे. तर भाजी करण्यासाठी मी फार काही साहित्य घेतलंच नाही, याच्यामध्ये फक्त लसणाच्या पाकळ्या काढून घेतल्यात. ही हिरवी मिरची घेतली, थोडीशी जास्तच घेतली, म्हणजे कांद्याची पात कशी थोडी तिखट असली की चवदार लागते. यामध्ये शेंगदाणे आहे आणि शेंगदाणे मी थोडेच घेतलेत, फार जास्त नाही घेतले, कारण भाजीला मी थोडीशी मुगाची डाळ पण टाकणार आहे. तर आता मी हे सर्व मिक्सरला बारीक करते, म्हणजे फार जास्त बारीक नाही करत, ओबडधोबडच करते, त्याने भाजी चांगली होते. अशा पद्धतीने बारीक करून घेतलंय, म्हणजे अगोदर हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतला, त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि मिक्सर थोडासा कमी फिरवला. तर अशा पद्धतीने मी हे वाटण करून घेतलंय. आता इकडे गॅसवर मी कढई पण तापत ठेवली आहे आणि पटकन भाजी शिजायला घालते. ह्या भाजीसाठी फार काही मेहनत लागतच नाही, फक्त भाजी निवडायची, कापायची, धुवायची आणि बनवायची. त्यामुळे मला भाजीपाला बनवायला खूप जास्त आवडतो, मेहनत जास्त लागत नाही म्हणून. इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आणि त्यामध्ये थोडेसे जिरे टाकले. कांद्याच्या भाजीला आम्ही मोहरी वगैरे काही घालत नाही. आता जिरे टाकले, त्यामध्ये मी आता भाजी टाकून देते. तर ही आता अशी मिक्स करून देते, कारण ह्या भाजीमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी होतं आणि भाजी कोवळी असल्यामुळे खूप जास्त पाणी सोडते. सध्या कोवळ्याच भाज्या बाजारात विकायला आहे. तर मी आता ही अशी सर्व मिक्स करून देते. गॅस फुल आहे आणि आता हे जे भाजीमध्ये जे पाणी झालंय हे पण कमी होईल, जरा आटेल आणि ही भाजी शिजून पण कमीच होईल. यामध्ये मी मुगाची डाळ पण टाकून देते, म्हणजे त्यामध्ये शिजून निघेल.
मी यामध्ये पाणी न टाकता भाजीने खूप जास्त पाणी सोडले आणि ही भाजी ओली ओली पण खायला छान लागते चवीला. तर आता मी गॅस कमी करते आणि हे जे पाणी आहे तर या पाण्यामध्येच, या वाफेमध्येच ही भाजी शिजून निघेल. आणि आता यावर मी झाकण ठेवते. मी आता कढईवरचं झाकण काढते. तर ही भाजी सगळी अशी हलवून देते. या भाजीमध्ये मी ही शेंगदाणे, मिरची आणि लसूण बारीक केलाय तो टाकून देते. तो असा मिक्स करून देते, म्हणजे मिरची आणि शेंगदाणे पण छान प्रमाणात शिजतील आणि भाजीला चव येईल. असे हे सगळं असं मिक्स करून देते. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. एवढी भाजी आहे, एक चमचाभर मीठ मी याच्यामध्ये टाकून देते. गॅस कमीच आहे. आता मी यावर झाकण ठेवून देते. भाजी कोवळी आहे, पटकन शिजली आणि अशी जरा जरा पातळ झाली. पण मी आता गॅस फास्ट केलाय आणि त्यामध्ये हे जे पाणी आहे हे आटून जाणार आहे. तर कांद्याच्या पातीची भाजी ही शिजलेली आहे आणि अशी ओली ओलीच ठेवतो आम्ही. मी याच्यामध्ये काही पाणी नव्हतं टाकलं, पण अशी ओली झाली छान.
तर अशा पद्धतीने आहे आज माझं हे जेवणाचं ताट. पोळ्या मोठ्या मोठ्याच बनवल्यात, भजी, कांद्याची पात आणि चटणी. या तुम्ही पण सर्वजण जेवायला.
आणि शक्यतो रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन आणि अशा छान छान व्हिडिओ बनवीन आणि छान छान रेसिपी तुम्हाला दाखवेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.